नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वेलांना दोऱ्या कशा बांधायच्या आणि मांडव कसा तयार केला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा दिसतो वेल. आता ह्याला दोरीची गरज आहे, मग त्यासाठी आपण हे पहा असा मांडव केला आहे. हा दिसतोय, असा अँगलचा टी केला आहे वेल्डिंग करून आणि त्याला जमिनीत गाडला आहे आणि त्याला अशा तारा बांधल्या आहेत. हे दिसत आहेत 1 2 3 4. आणि हे ताण देण्यासाठी हे दिसतंय, हे पहा असा तिरका अँगल लावून हा दिसतोय, त्याला ही तार लावून आपण हे टाईट केलं आहे जेणेकरून ही तार ताणल्या जावी. आणि आता ह्या ज्या तारा लावल्या आहेत त्याला आपण आता ह्या बघा अशा पद्धतीने दोऱ्या बांधणार आहोत. अशा काठ्या तयार केल्या आहेत दोऱ्या बांधून. आपल्याला काठ्यांना दोऱ्या का लावायच्या की ह्याला जर लावलं तर वाऱ्याने तुटू शकतात उपटून वेल, त्यासाठी आपण हे सेपरेट अशी दोरी लावणार आहोत. हे झाडाच्या इथं 8 बोटं, 4 आणि 4 8 बोटं लांब असं खोचायची आणि ही दोरी अशी बांधून टाकायची बघा या मांडवाला, कारण वेलवर्गीय भाज्या लोंबल्या की छानपैकी वाढतात. हे पहा, आणि हा वेल असा मस्तपैकी मार्गी लावायचा, दोरीवर चढवायचा जेणेकरून हा असा वर जातो मस्तपैकी मांडावरती. हे पहा, अशा आधीमधी आपल्या ज्या तारांना अशा काठ्या सुद्धा लावायच्या जेणेकरून ही तार अशी वाकत नाही. अशा बांधून ठेवायच्या जेणेकरून फळं लागल्यानंतर ही तार अशी खाली वाकत नाही. आणि आपले जे जे वेल असतील त्यांना त्याच्या 8 बोटं लांब अशी काठी खाऊन हे वेल असे बांधून टाकायचे. आणि हा वेल असा मस्तपैकी त्या दोरीवर त्याचा आधार घेऊन लावून ठेवायचा जेणेकरून हा आपोआप वर जातो. हे पहा अशा पद्धतीने बांधायचं. अशा पद्धतीने वेल दोरीवर चढवायचा.
अशा पद्धतीने आपण हा टी अँगल जो केला आहे त्याला ह्या ज्या तारा लावल्या आहेत त्याला त्याच लाईनीत आपण अशा मस्तपैकी अशा आता वेलांना दोऱ्या लावल्या आहेत. हे दिसत आहेत, हे पहा. अशा पद्धतीने दोऱ्या लावायच्या जेणेकरून आपले वेल आहेत ते वर जातात आणि ह्या तारांना सगळ्या असे आपल्या फळभाज्या मस्तपैकी लोंबतात. आणि इथं आपण लोखंडी का वापरला आहे की आपण पूर्वी लाकडाचा खांब वापरायचो, नंतर ते कुजून खराब होऊन जायचे, त्यासाठी आपण आता हे लोखंडी टी तयार केली आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्यावर ह्या चार तारा लावून एक एक फुटावरती अंतर ठेवून त्याच्यावर आता आपण सगळे हे वेल चढवणार आहोत. इथून सुद्धा आपण दोरे लावणार आहोत त्याच्यावर वेल चढवायला अशा पद्धतीने. आधी अशा पद्धतीने अशा लावून घ्यायच्या. हे दिसतं मस्तपैकी. हे पहा, कृषी केंद्रात ह्या दोऱ्या मिळतात आणि जेणेकरून ह्याला खारुताई सुद्धा खात नाहीत आणि ह्या उन्हाने खराब सुद्धा होत नाही, ह्या वर्ष वर्ष टिकतात. आणि ह्या दोऱ्या बघा, ह्या अशा असतात मजबूत, त्यामुळे आपण ह्या दोऱ्या बांधल्या आहेत अशा पद्धतीने. इथे पाहताय, हे पहा.